नमस्कार, मी Dr. Navnath Shivajirao Dhone, Consultant Radiologist, Kolhapur Cancer Centre. तर आज मी इथे low dose CT scan for lung cancer याबद्दल बोलणार आहे. तर आपल्याला माहीत असावं की lung cancer हा जेव्हा प्रेझेंट होतो, म्हणजे ज्यावेळेस पेशंट आमच्याकडे symptoms घेऊन येतात, हा त्रास होतोय, आणि ज्यावेळेस lung cancer झालाय म्हणून आम्ही त्यांना सांगतो, त्यावेळी मोस्ट ऑफ the time म्हणजे 60 ते 70% वेळा तो स्टेज 3 किंवा स्टेज 4 मध्ये प्रेझेंट होतो. तर मग अशा वेळी पूर्णपणे बरा करणे किंवा पूर्णपणे ट्रीटमेंट करणे थोडंसं डिफिकल्ट जातं. तर मग lung cancer हा अर्ली डिटेक्ट करण्यासाठी काय करता येईल? तर आपल्याला low dose CT scan द्वारे lung cancer हा अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करता येतो. Low dose CT scan म्हणजे काय? तर low dose CT scan म्हणजे की जो आपला रुटीन CT scan असतो त्यापेक्षा कमी प्रमाणाचे रेडिएशन वापरून आपण त्यांचा फुफ्फुसांचा स्कॅन केला जातो आणि तो स्कॅन अभ्यासून त्यामध्ये कुठल्या प्रकारचे कॅन्सरची गाठ किंवा तशा पद्धतीचं लिजन आहे का हे अभ्यासलं जातं आणि त्यानुसार मग पुढची ट्रीटमेंट केली जाते. Low dose CT scan हा कुणामध्ये करायला हवा? तर ज्या पेशंटनी वयाची 50 वर्षे क्रॉस केलेली आहेत आणि ज्यांच्यामध्ये मोर दॅन 10 इयर्स म्हणजे 10 वर्षापेक्षा जास्त स्मोकिंगची हिस्ट्री आहे, अशामध्ये हा low dose CT scan केला जातो. नॅशनल लंग स्क्रीनिंग ट्रायल या स्टडी करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये जो डेथ रेट म्हणजे की मॉर्टॅलिटी रेट हा सिग्निफिकंटली डिक्रीज करण्यामध्ये या स्क्रीनिंगचा फायदा झालेला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं जर कुणाला CT scan जर करायचा असेल लंग कॅन्सरसाठी स्क्रीनिंग, तर त्यांनी Kolhapur Cancer Centreला अवश्य भेट द्या. आणि वरील माहितीसाठी तुम्हाला कुठले प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्हाला उत्तर द्यायला आवडेल. Thank you.